सर्व खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सावंतपूर वसाहत आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर नवजात शिशु अतिदक्षता विभाग अद्ययावत अतिदक्षता विभाग अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग व्हेंटिलेटर सेंट्रल ऑक्सिजन अँब्युलन्स सेवा डिजिटल एक्सरे पॅथोलॉजी लॅब फार्मसी सुसज्ज ऑपरेशन थिएटर जॉईंट रिप्लेसमेंट कॅशलेस इन्शुरन्स सुविधा मुख्यमंत्री निधीचा लाभ सुपर स्पेशालिटी संपर्क सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवर आर्थिक घोटाळा प्रकरणी प्रशासक नेमा माझे खासदार राजू शेट्टी मागील काही वर्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक अनेक घोटाळ्याने गाजत आहे त्यातच भरीत भर म्हणून बँकेच्या कर्मचाऱ्यांनी शासन निधीवर दरोडा घालून कुंपणानेच शेतकल्ल्याचा प्रकार घडला आहे यापूर्वी घडलेल्या घोटाळ्यांची निपक्षपातीपणे चौकशी होऊन दोषींच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सहकार मंत्री माननीय दिलीप वळसे पाटील साहेब सहकार आयुक्त दीपक तावरे साहेब यांना पत्राद्वारे केले आहे अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोपा यांनी दिली सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे राजकारण्यांचा एक अड्डा झालेला आहे इथल्या सगळ्या नेत्यांचा राजकारण सांभाळण्यासाठी ने बँकेमध्ये अनेक घोटाळे होतात भ्रष्टाचार होतात आणि त्याच्यावर सातत्यानं पांघरून घातलं जात या संदर्भामध्ये शासनाकडे अनेक वेळा मी तक्रारी केली आहेत उदाहरणारस तक्रारी केली आहे दुर्दैवानं सरकार सुद्धा याच्याकडे लक्ष द्यायला तयार सध्या बँकेतल्या कर्मचाऱ्यांच्यावर संचालक मंडळाचा अंकुशच राहिलेला नाही आणि त्यामुळं या कर्मचाऱ्यांनी कदाचित त्याच्यामध्ये संचालक मंडळ सुद्धा सामील असू शकत दोन कोटी त्रेचाळीस लाख एवढा सर्वसामान्य जनतेच्या पैशावर दरोडा घातलेला आहे तासगाव निमनी सिद्धेवाडी हातनूर नेलकरंजी बसरगी या शाखामध्ये हा घोटाळा झालेला आहे अजून तपासणी केली तर अजून किती शाखामध्ये अशा प्रकारचा घोटाळा बाहेर येतो ही तपासणी केल्यानंतरच शेतकऱ्यांचे दुष्काळाचे भरपाई चाललेले पैसे अतिवृष्टीचे पैसे ठेवीवरचे व्याज आणि डिव्हिडंड या सगळ्या पैशाचे बोगस खाती काढून बोगस एंट्रा करून या कर्मचाऱ्यांनी हे पैसे हडप केले अर्धा अर्थात याला पाठबळ असणारच राजकीय पाठबळ असणार आणि म्हणून मी शासनाला विनंती केली आहे मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना सहकार सचिवांना सहकार आयुक्तांना पत्र लिहून विनंती केली आहे की, की, की पहिल्यांदा या बँकेवर प्रशासक नेमा आणि सखोल चौकशी करा एकतर या बँकेचा एकतीस मार्च दोन हजार तेवीसचा जो ताळेबंद आहे तोच धादांत खोटा आहे अडजस्टमेंट के साठी केलेला हा ताळेबंद आहे त्यामुळे याची सखोर चौकशी झाली तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल सर्वसामान्य जनतेला दिलासा देणारी अशी बँक या जिल्ह्याची अर्थवाहिनी आहे ही बँक जर का पुन्हा अडचणीत आली तर जिल्ह्याचं नुकसान होणार आहे शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे सामान्य माणसाचं नुकसान होणार आहे आणि म्हणून सरकारनं ह्या अशा भ्रष्ट प्रवृत्तीला कठोर कर, कारवाई करून तातडीनं ठेचून काढावं अशीच आमची मागणी आहे अन्यथा आता आम्हाला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही पहिल्यांदा शासनानं या बँकेवर प्रशासक नेमावा आणि सखोल चौकशी करावी एवढीच आमची मागणी आहे